नमस्कार दर्शक हो, आज SA news महाराष्ट्राची टीम आलेली आहे सतलोक आश्रम ढवळपुरी येथे. दर्शक हो, महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील ढवळपुरी गावाजवळ या आश्रम स्थित आहे. या आश्रमामध्ये येत्या 6, 7, 8 सप्टेंबर रोजी जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या 75व्या अवतरण दिवसाचे आयोजन करण्यात आलेले आहे. 3 दिवसीय या महासमागमाचे आयोजनाची तयारी या आश्रमामध्ये आता सुरू आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊयात आणि या तयारीची पूर्ण माहिती घेऊया. आता आपण मेन गेटमधून आतमध्ये आलेलो आहोत. आपण माझ्या मागे पाहू शकतात, खूप मोठी स्पेस आहे. आयोजकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही जी स्पेस आहे ते पार्किंगसाठी वापरण्यात येणार आहे. दर्शक हो, महाराष्ट्रात महाराजांचे खूप सारे जे भक्त आहे, जो मोठा भक्त परिवार या समागमासाठी उपस्थित राहणार आहे, त्यांच्या सोयीसाठी ही पार्किंगची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. तर दर्शक हो, आपण आश्रमच्या अजून आतमध्ये आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ते खूप मोठा टेंट इथे उभारण्यात आलेला आहे. आपण या टेंटच्या आतमध्ये जाऊयात आणि पाहूयात नेमकं इथे काय कार्य सुरू आहे. तर दर्शक हो, आता आपण त्या टेंटच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकतात की इथे वेल्डिंगचं काम सुरू आहे. इथे या पंडालमध्ये, या टेंटमध्ये फॅब्रिकेशनचं काम चालू आहे. आपण पाहू शकतात काही कटिंग पण इथे मेटलचे पार्ट करण्यात येत आहेत. याच्यावरनं आपल्याला असं जाणवत होतं की इथे काहीतरी स्ट्रक्चर ते उभं करतायत. इथे छोटे छोटे स्टेज जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. असे अजून काही पंडाल शेजारी पण आहेत, आपण ते सुद्धा एक्सप्लोर करूयात. तर आपण आश्रमच्या अजून आतमध्ये आलेलो आहोत. आपण आता जो टेंट पाहिला त्याच्या एक्झॅक्ट समोर हे भव्य मोठे 2 टेंट इथे सुद्धा उभारण्यात आलेले आहे. त्याच्या आतमध्ये सुद्धा समागमाची तयारी सुरू आहे. आपण आतमध्ये जाऊन ते सुद्धा पाहूयात. तर आपण या भव्य टेंटच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता की किती मोठी ही जागा इथे आहे. सोबतच आपण इथे पाठीमागे पाहू शकतात की महाराजांचे जे अनुयायी आहेत ते इथे सेवा करत आहेत. सध्या पावसाळा आहे, पाऊस चालू आहे आणि सप्टेंबर महिन्यात सुद्धा पाऊस असेल, त्यासाठी ही काळजी घेण्यात आलेली आहे, जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये येणार नाही आणि माती पूर्ण अशी तिथे लावण्यात आलेली आहे. आपण जसं पाहिलं की टेंटच्या आतमधून ते माती लावत होते जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये जाणार नाही. तसंच टेंटच्या बाजूला इथे नाली बनवण्यात येत आहे. जेसीबीच्या साहाय्याने जे इथे नाली बनवत आहेत, मोठे मोठे दगड ते बाहेर करत आहेत, जेणेकरून पावसाचं पाणी आहे ते इथून वाहून जाईल आणि आतमध्ये टेंटचं पाणी जाणार नाही. दर्शक हो, आपण माझ्या पाहू शकता तिथे साफसफाईचं कार्य सुरू आहे. ही जी जागा आहे जिथे सतलोक आश्रम ढवळपुरी स्थित आहे, इथे आधी छोटासा डोंगर होता, तो डोंगर फोडून ही जागा अशी प्लेन करण्यात आलेली आहे. त्यामुळे इथे छोट्या छोट्या प्रमाणात खळी आहे, छोट्या छोट्या खळी आहेत. हे खडी साफसफाईचं काम इथे सुरू आहे, जेणेकरून या समागमासाठी जे भाविक इथे येणार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही.
तर दर्शक हो, आता आपण बाजूच्या टेंटमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकतात की साधारण हाही टेंट तितक्याच लांबी रुंदीचा आहे. हे भंडारघर आहे, इथे स्वयंपाक होणार आहे. आपण पाहू शकतात की जवळजवळ 14 ते 15 शेगड्या इथे बनवण्यात आलेल्या आहेत. लाखोच्या संख्येने अनुयायी आणि भक्त समुदाय या समागमामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी त्यांच्या जेवणाची व्यवस्था इथे करणार आहे. त्यासाठी हे सगळी सुविधा इथे बनवण्यात आलेली आहे. तर आपण भंडारघराच्या पाठीमागे आलेलो आहोत. आपण इथे पाहू शकतात की कार्य सुरू आहे पाईपलाईनचं. आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, इथे कसलं कार्य सुरू आहे आता?
इथं भंडारगृहासाठी जे पाणी लागतं त्याच्यासाठी पाईप जोडायचं काम चालू आहे आणि भंडारगृहासाठी जिथं नळाची पाण्याची व्यवस्था आहे त्यासाठी हे काम चालू आहे.
अच्छा, धन्यवाद. तर दर्शक हो, आपण पाहू शकतात की भंडारघरासाठी जे पाणी लागणार आहे तिथे भांडे धुण्यासाठी किंवा स्वयंपाक बनवण्यासाठी त्या पाण्याचे पाईपलाईन इथून जाते आणि त्याची सुविधा इथे करण्यात आलेली आहे. तर आपण पाठीमागे पाहू शकतात की इलेक्ट्रिक कनेक्शनचं कार्य इथे सुरू आहे. आपण त्यांच्याकडनं अजून माहिती जाणून घेऊयात. सर, हे कनेक्शन जे तुम्ही करता इलेक्ट्रिसिटी, ते कशासाठी करताय?
हे आपले जे पंडालमध्ये किंवा भंडाराघरमध्ये जिथं प्रत्येक ठिकाणी जिथं लाईट लागणार आहे, म्हणजे आता समजा संध्याकाळची वगैरे लाईट लागणार आहे किंवा आपल्या ज्या भट्ट्या आहेत त्या भट्ट्यांसाठी जिथं लाईटची सुविधा आहे ते आपण पूर्ण प्रॉपर पद्धतीने सेफ्टीच्या हिशोबाने प्रॉपर पद्धतीने करत आहे इथं. आणि तेच आपण जेणेकरून बाबा काही जरी काय प्रॉब्लेम आला तर कंटिन्यू आपला ते कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण लाईटचं काम इथं प्रॉपर पद्धतीने करायला लागलो.
धन्यवाद तर दर्शक हो, आपण पाहू शकतात की इलेक्ट्रिसिटीची सुद्धा सुविधा इथे करण्यात आलेली आहे आणि सेफ्टीचाही इथे जो आहे विचार करण्यात आलेला आहे.
सर.
तर दर्शक हो, आपण पाहिलेत की किती उत्साहात या समागमाची तयारी या आश्रममध्ये सुरू आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतात की किती मोठा टेंट या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. संत रामपालजी महाराज यांचे महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने अनुयायी आहेत. सोबतच या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भक्त समुदाय उपस्थित राहणार आहे. त्याची ही संपूर्ण तयारी आज आपण जाणून घेतली.